जर तुम्हालाही तुमच्या चेहऱ्यावर नवरींसारखा निखार हवा आहे तर सकाळी उठताच कच्च्या दुधामध्ये मिक्स करून लावा ही एक वस्तू. पंधरा दिवसात मिळणार गोल्डन फेशियलसारखा निखार. स्किनला चमकदार ग्लोईंग बनवण्यासाठी तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती सकाळी उठताच ही रेमेडी अप्लाय करावी लागेल. आपल्या चेहऱ्याला चमकदार ग्लोईंग बनवण्यासाठी तुम्हाला तुमच्या चेहऱ्याची केअर करणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही सकाळी उठताच कच्च्या दुधामध्ये हळदला मिक्स करून लावाल तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर गोल्डन फेशियलसारखा निखार मिळू शकते. तुम्ही पार्लर न जाता गोल्डन फेशियलसारखा निखार घरीच मिळवू शकता. तुमचे एकही पैसे खर्च न होता तुम्ही हा गोल्डन फेशियलसारखा निखार घरीच मिळवू शकता. तुमची स्किन इतकी ग्लो करायला लागेल, इतकी चमकायला लागेल, तुम्ही स्वतः बघून थक्क व्हाल. त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे थोडेसे कच्चे दूध. तर बघू शकता इथे मी एका काचेच्या कटोरीमध्ये थोडेसे कच्चे दूध घेतलेले आहे. तुम्हालाही कच्चे दूधच घ्यायचे आहे ही रेमेडी बनवण्यासाठी. जेव्हा सकाळी आपल्याकडे दूध येते ना, त्यामधले थोडेसे दूध मी इथे सकाळी सकाळी काढून ठेवले. तुम्हाला फेशियलसारखा ग्लो हवा आहे तर ही रेमेडी स्टेप बाय स्टेप बघणे खूप गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या चेहऱ्यावरती फरक दिसणार. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर गोल्डन फेशियलसारखा निखार हवा आहे, गोल्डन फेशियलसारखा सुंदर चेहरा दिसण्यासाठी तुम्हाला कच्च्या दुधामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे व याला छान मिक्स करायचं आहे. तर या दोन्ही वस्तू छान अशा मिक्स झालेल्या आहे. तर आता आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती पंधरा मिनिट लावून ठेवायचे आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. जर तुमच्या चेहऱ्यावर नको असलेले केस आहेत ते रिमूव्ह होऊ शकते. या होम रेमेडीने चेहऱ्यावर आतमधून निखार हवा आहे तर हप्त्यामध्ये तीन वेळा ही रेमेडी चेहऱ्यावर लावणे खूप आवश्यक आहे. या रेमेडीला बनवणे लावणे खूपच सोपे आहे. डेड स्किन सेल्स रिमूव्ह करते. तुमची स्किन ऑइली आहे तर अशा लोकांसाठी ही रेमेडी खूप बेस्ट आहे. फुटकुळे आहे चेहऱ्यावरती, त्यासोबत सुरकुत्या पण आहे, स्किन पण डॅमेज झाली आहे. या रेमेडीने तुमच्या सगळ्या स्किन प्रॉब्लेम्स गायब होणार हंड्रेड टक्के गॅरंटीसोबत. तुम्हाला नवरींसारखा सुंदर गोल्डन निखार मिळणार या रेमेडीने. तर ही रेमेडी एक वेळा नक्की ट्राय करा, पहिल्या वेळातच तुम्हाला रिझल्ट मिळेल. ही रेमेडी खूप फायद्याची आहे तर इतरांनाही शेअर करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा, व्हॉट्सअपवरून फॅमिलीमध्ये पण शेअर करा. आणि जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.